नमस्कार मित्र, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिवसभर लक्ष राहणार ते नागपूरकडे, कारण की नागपूरमध्ये आज मंत्रिमंडळाचा शपथविधी होणार आहे. तब्बल 31 वर्षानंतर नागपूरमध्ये हा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. उपराजधानीमध्ये होणारा हा या सोहळ्यामध्ये कोण कोण शपथ घेणार याविषयी सध्या प्रसारमाध्यमांमध्ये जोरदार चर्चा चालू आहे. यातल्या अनेकांना फोन गेल्याची सध्या आपल्याला चर्चा पाहायला मिळत आहे. यामध्ये मराठवाड्यामधनं पंकजाताई मुंडे यांचं नाव पुढे येत आहे, त्यांना सुद्धा मंत्रिपदासाठी जो फोन आहे तो गेलेला आहे अशी चर्चा आहे. आणि परभणी जिल्ह्याला तसं फारसं मंत्रिपद आतापर्यंत मिळालेलं नाहीये, पण परभणी जिल्ह्यामधून मेघनाताई बोर्डीकर यांना सुद्धा शपथविधीसाठी फोन गेल्याची सध्या चर्चा आहे. माधुरीताई मिसाळ यांना सुद्धा जो आहे तो फोन गेलेला आहे त्यांच्या पक्षश्रेष्ठीकडे. या मंत्रिमंडळामध्ये महिलांना स्थान जास्तीत जास्त प्रमाणात मिळणार हे तर आता सध्या दिसत आहे. भारतीय जनता पार्टीमधनं गिरीश महाजन यांना सुद्धा फोन गेले असल्याची चर्चा आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांना सुद्धा फोन गेल्याची चर्चा आहे. लातूर जिल्ह्यातील अहमदपूरचे आमदार बाबासाहेब पाटील यांना सुद्धा मंत्रिमंडळामध्ये शपथ घेण्यासाठी फोन आलेला आहे अशी सध्या चर्चा आहे. एकंदरीत आपण पूर्ण महाराष्ट्राचं एक आपण चित्र पाहूया की नेमकं कोणाकोणाला सध्या फोन गेलेले आहेत. यामध्ये महत्वाची नाव आहे ते नितेश राणे, जयकुमार रावल, चंद्रकांत पाटील, दादा भुसे, आदितीताई तटकरे, नरहरी झिरवळ, हसन मुश्रीफ, बाबासाहेब पाटील, मेघनाताई बोर्डीकर, गिरीश महाजन, मंगलप्रभात लोढा, चंद्रशेखर बावनकुळे. चंद्रशेखर बावनकुळे हे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आहे, त्यांचं सुद्धा मंत्री म्हणून वर्णी लागू शकते असंही सध्या चर्चा आहे. संजयजी शिरसाट, गुलाबराव पाटील, पंकजाताई मुंडे, शिवेंद्रराजे भोसले, पंकज भोयर, राधाकृष्ण विखे पाटील, गणेशजी नाईक, atulsave, माधुरीताई मिसाळ, प्रताप सरनाईक आणि दत्ताजी भरणे यांच्या सुद्धा नावाची सध्या चर्चा आहे किंवा त्यांना फोन गेलेले आहेत अशा पद्धतीची सध्या बातम्या ज्या आहेत प्रसारमाध्यमांमध्ये आहे. आपण जर पाहायला गेलं तर 1991ला जेव्हा छगन भुजबळ यांनी शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला तेव्हा 1991ला नागपूरमध्ये हा एक शपथविधी पार पडला होता. त्यानंतर 33 वर्षानंतर शपथविधीचा योग महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर येथे आलेला आहे. नेमकं संध्याकाळी कोण कोण मंत्रिपदाची शपथ घेतात हे आपल्याला पाहावं लागणार आहे. पण एकंदरीत मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस हे पहिल्यांदा नागपूरला जात आहे. त्यांच्याही स्वागताची जय्यत तयारी हे तिथल्या भाजपा कार्यकर्त्यांनी केलेली आहे आणि उद्यापासून हिवाळी अधिवेशन देखील सुरू होते, त्याचीही तयारी सध्या जोरात नागपूरमध्ये चालू आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर अख्ख्या महाराष्ट्रात लक्ष सध्या नागपूरकडे आहे.